चल चल चल, राहू दे आता, नंतर नेऊ आपण. पाण्याचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाणार. हे बघा, वाव. तर चला पहा, त्याच्यानंतर आता वाजलेले आहेत 2:45. आपल्या व्हिडिओचा टायमिंग काय असतो तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, एकचा टायमिंग असतो. पण आजकाल होतंय काय की लाईटीचा प्रॉब्लेम आहेच, आता आहे एक 6-7 दिवस झालेत, म्हणजे एक 7वा दिवस असणार आहे आजचा लाईटीच्या प्रॉब्लेमचा. ते तर आहेच, तो तर आत्ता झालेला आहे. पण तरी सुद्धा जसं की एकचा कधी 1:30 होतो, 1:30चे 2 होते, कधी कधी 2:30 पण होतात, 3 पण होतात. तर होतंय काय तुम्हाला मी आज प्रत्यक्षात दाखवणार आहे. आता 6-7 दिवस झाले घरी लाईट नाहीये, आता इथं ऑफिसवर आम्ही आलेलो आहे.
इथं थोड्या वेळापुरतीच असती.
हा, व्हिडिओ अपलोड करण्यासाठी स्पेशल. तर पहा, इथं दाखवते मी तुम्हाला. अक्षरशः 2 तास झाले टाइम मी व्हिडिओ अपलोडिंगला टाकलेला आहे. पहा आता ही YT studio असते तर व्हिडिओचं, तर 2 तास झाले तासापासून हे जे आहे हा व्हिडिओ जितका आहे तितकाच आहे. आता असं नाही इथं वायफाय नाहीये म्हणून, तर इथं वायफाय सुद्धा आहे, मी ते पण दाखवते तुम्हाला. कारण काही ताईंना वाटतंय हे पहा आता हे रुद्र कन्स्ट्रक्शनचं वायफाय आम्ही कनेक्ट केलेलं आहे. इथं नेटवर्क कमी असतं म्हणून नेट बंद केले आणि हे चालू केले. त्याच्यामुळे ताईंना मोबाईलमधलं समजतं, त्यांना माहितीच असेल. आणि दुसरा विषय हे आपलं YT studio असते. आणि राहिला विषय पहा यूट्यूबचा, तर इथं सुद्धा मी पहा अपलोडिंगला व्हिडिओ टाकल्याच्या नंतर हा कालचा व्हिडिओ आहे, हा ह्यो परवाचा व्हिडिओ आहे, काल आपला व्हिडिओ आला नव्हता.
परवाचा.
आणि आपला सॉरी 13वाचा व्हिडिओ आहे, त्याच्यानंतर परवा आपला व्हिडिओ आला नव्हता आणि कालचा समजा या आजचा असा प्रॉब्लेम आहे. तर हे पहा सर्चिंग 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 कंटिन्यू चालू आहे. तर पहा मोबाईल सुद्धा असं नाही की जुना आहे की काय, मोबाईल सुद्धा नवीन आहे, तरी पण असा प्रॉब्लेम येतो.
आम्हाला अगोदर वाटायचं मोबाईल जुना झाल्यामुळे होतं की काय, किंवा मोबाईलमुळे प्रॉब्लेम येतात, पण नाही, कधी कधी नेटवर्क वरूनच इश्यू होतो आमच्या इथं. आणि हे असे
म्हणजे अक्षरशः मी किती वेळची मोबाईल हातात घेऊन म्हणजे बसलेलीच आहे, स्क्रॉल करते बार बार की कधी होईल कधी होईल कधी होईल, देवासारखं त्याची वाट बघतोय की कवा मी तुम्हाला पब्लिक करील व्हिडिओ आणि कधी तुमच्यापर्यंत येईल. ताई पण सारखी मला विचारती अगं झाला काय, अगं झालाय का, कारण दुसरं पण काही काम सुचत नाही माणसाला, माणूस तेवढ्यावरच असतं. एखादं काम हाती घेतलं की ते जर पटकन जर झालं तर मन अगदी फ्रेश होतं आणि पुढचा व्हिडिओ घ्यायला किंवा पुढचं काही काम करायला थोडंसं बरं पडतं. तर हे पहा, असा इश्यू होतोय प्रत्येक वेळी. आता मला नाही माहिती, हा काही केलेलं असलं तरी तसंच होतं.
केलेला असला तरी तसंच होतं अहो कधी कधी.
का अशा अडचणी येतात ते मलाच काही समजत नाही. पहिले असं वाटलं मोबाईल मोबाईल मोबाईल, हा मोबाईल मोबाईल मोबाईल, तर मोबाईल आता नवीन घेतला तरी पण तेच प्रॉब्लेम पुन्हा येतोय.
एवढ्यातच येत आहेत बरं का स्वाती.
तर ते असं नाही की आता समजा तिथं जिथं घर आहे तिथं डोंगराच्या आउटसाईड थोडं पडतं, नेटवर्क इश्यू तिथं तर आहेच आहे जास्त प्रमाणामध्ये. तर इथं आल्याच्या नंतर इथं जो की व्हिडिओ स्टार्टिंगला एक 10 मिनिटं 15 मिनिटामध्ये कितीही मोठा व्हिडिओ असला तरी तो पटकन 10 मिनिटात अपलोड होत होता. तो आज 3-3 तास अपलोड होत नाही, 2-2 घंटे अपलोड होत नाही. अक्षरशः थंबनेल मी बनवलं तरी पण ते बार बार डिस्कनेक्ट होतं. का होतं काय, का होतं काय, म्हणजे मला काहीच समजत नाही. अक्षरशः दोघींचे डोके आमचे बंद पडलेले की हा प्रॉब्लेम येतोच का. मला नाही वाटत बाकी युट्यूबरला येतोय, काय माहिती बाई, देव जाणे.
आणि काय टेक्निकल इश्यू नाहीये हा, म्हणजे आम्ही पाहिलंय.
कारण ह्या गोष्टीला अक्षरशः आम्ही कंटाळलेलो आहे की करून सुद्धा काही काही वेळेला होत नाही. पहिले असं वाटलं मोबाईल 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 मुळे हा प्रॉब्लेम का होतंय काय नाही होतंय, आता हे काही समजतच नाहीये. चला असो आता, कारण ह्या गोष्टीमुळे कसं नाही कोणती एका गोष्ट झाली तर चिडचिड होती माणसाची. आणि काहींना तुम्हाला काही तरी आहेत की त्या समजून घेतात की काही यांना असू शकतो प्रॉब्लेम, पण आजकाल बार बार तोच तोच इश्यू यायला लागल्यामुळं तुम्हाला असं वाटेल की ह्या मुद्दाम करतात की काय, पण असं काही नाहीये. जेव्हा आम्हाला नाही शूट करायला टाइम भेटत त्यावेळेस आम्ही डायरेक्ट पोस्ट टाकतो, पण नाही होत काही वेळेला आम्ही लाईटचा प्रॉब्लेम आहे
आता ह्या व्हिडिओची आम्ही आज पोस्ट पण टाकलेली नाही. आम्हाला असं वाटतं आता होईल मग होईल अपलोड, म्हणून आम्ही टायमिंग पण देऊ शकत नाही तुम्हाला एक फिक्स टायमिंग.
मग होईल.
आणि पोस्टमध्ये टायमिंग म्हणजे ज्यावेळेस आमचा व्हिडिओ तयार नसतो आम्ही त्यावेळेस डायरेक्ट सांगतो आज येणार नाही,
हा आता इथं पहा, तुम्हाला दाखवते, इकडे दाखव मोबाईल. 10 मिनिट टू अपलोड, म्हणजे हे जवळजवळ 1.5 ते 2 तासापासून आहे असंच दाखवतंय. आता बघा 2:45 वाजलेले आहेत, तर 10 मिनिटं असं कंटिन्यू हेच दाखवतं. मग एक माणसाला आशा असती की 10 मिनिटं इथं दाखवतंय म्हणल्याच्या नंतर हा होईल हा होईल होईल असं वाटतं माणसाला.
10 मिनिटात होईल.
मग ते हा घेऊनच बसतंय माणूस की आता होईल मग होईल, मग पुढचे काम आपण नंतर करू. पण बघा असं होतंय. आता अगोदर समजा नेटवर्क इश्यू होता तर पावसात आम्ही 3-3 तास घेऊन बसायचो मोबाईल, छत्री घेऊन की व्हिडिओ टाइमवर जाण्यासाठी. आणि आता तर घरी पण
आता काही लोक म्हणतात लाईव्हला तुम्हाला टायमिंग आहे का, लाईव्हला नेटवर्क आहे का? नेटवर्क नाही अशातला प्रकार नाहीये, नेटवर्क आहे पण ते युट्यूब कडूनच, हा युट्यूब कडूनच होतंय काहीतरी ते.
आता बघा ना इथं फुल आहे, हे बघ ना फुल नेटवर्क आहे इथं वायफायचं, तुम्ही पहा ना फुल नेटवर्क आहे. आणि त्या घरी पण आम्ही त्याच्यासाठी वायफाय बसवले, इथं पण बसवलेलं आहे. असं नाही की पण काय होतंय देवालाच माहिती आहे आता फक्त, बाकी त्याच्या पलीकडे मी काहीच बोलत नाहीये.
1-2 महिन्यापासून असंच होतं अपलोडिंगला.
पण हे हा ताई मला म्हणली काही मैत्रिणीला वाटतं का ह्या असंच करतात, पर आता ऑर्डरच्या फोनवर एका ताईंनी कमेंट केली होती, म्हणजे सॉरी हे करून टाकलो, टाईप करून टाकलो, त्या ताईंचं नाव नाही सांगत मी, पण आमच्या स्टाफने आम्हाला सांगितलं की म्हणले की त्यांनी असं लिहिलं, म्हणजे टाईप करून मेसेज टाकला होता की यांना लाईव्हला वगैरे सगळ्या गोष्टीला यांना लाईट असती, यांना मोबाईल चार्जिंग असतो, यांचा लाईव्ह वगैरे सगळं टाइम टू टाइम होतो, पण व्हिडिओ मात्र अक्षरशः कायमच लेटच असतो. आता हे डीपली तुम्हाला खरोखर त्याच कारणामुळे मला दाखवलं तुम्हाला मी का नेमकं काय होते आणि काय नाही होत. आता जे ज्याचं त्याला माहिती असतं
आता लाईव्हचं वेगळं असतं. लाईव्हचं 50% चार्जिंगमध्ये लाईव्ह आपला एक 1.5-2 तासात होऊन जातो.
चालतो.
पण व्हिडिओला कंटिन्यू लाईट लागते, दिवसभराच्या घडामोडी आपण त्याच्यामध्ये शूट करतो. आणि तेच एक 8 दिवसापासून लाईटचा इश्यू असल्यामुळे आम्ही इकडून तिकडून कसं तरी करतो. इथं पण लाईट कंटिन्यू नाही येते जाती, पण इन्व्हर्टरवर इथं काम चालतं असं आहे.
बरं चला आता तर राहिला प्रश्न लाईव्हचा. तर काहींना वाटतं की लाईव्ह टाइमवर होतं, पण असं नाही.
कुठं होतं?
कुठं टाइमवर होतं मला तुम्ही सांगा. कधी दीडचा टायमिंग होता, नंतर 1:45चं झालं, 2 झाला, 2:15 झाला, ब्लर होतो, डिस्कनेक्ट होतो. ज्या काही रोज लाईव्हला असतात त्या बघतात, रोजच प्रॉब्लेम येतोच आहे ना.
आवाज नाही येत कधी.
आवाज येत नाही कधी कधी, काही गुतत गुततच येतो. म्हणजे असं नाही की प्रॉब्लेम तिथं येत नाही, तिथं पण येतोच आहे ना. पण हे बघण्याचा आणि विचार करण्याची क्षमता कोणाकोणाची वेगळी असती, त्याला आता आम्ही काहीच करू शकत नाही. आमची जी रिअलिटी ती तुमच्या समोर मांडली.
पण दुःख हे वाटतं की एवढ्या दिवसाचे ब्लॉग पाहून काय काय ताईंना समजत नाही की काय चाललंय आणि काय नाही. बरं चला असो, आमचं सांगायचं काम आहे ताईंना, म्हणूनच थोडंसं असं शेअर केलं तर वाईट नका वाटून घेऊ ज्या ताईंनी कमेंट केली. पण आम्ही सुद्धा मन मोकळंच मान्य आहे, तुम्ही व्हिडिओची वाट पाहता खूप आतुरतेने, मोबाईल चेक करता, तुम्हाला थोडीशी सवय झालेली आहे. पण आम्ही पण खूप स्ट्रगल करून व्हिडिओ टाकीतो, कारण कधी कधी असा प्रॉब्लेम होतोच. त्याच्या पाठीमागे आहेत ना त्याग भरपूर असते ताई, आणि ते सगळेच त्याग किंवा काही जे पण स्ट्रगल आहे ना ते आम्ही शेअर करू शकत नाही तुमच्याशी, मला हे म्हणायचं.
हा, प्रत्येक गोष्ट नाही करू शकत, पण <laughs> भरपूर काही गोष्टी म्हणजे रोज म्हणलं तरी काही ना काही उभं आहेच पुढं, कशा ना कशा स्वरूपामध्ये.
आणि त्याला हे करूनच पुढं जायचंय.
हा चला आज तर पहा त्याच्यानंतर आंबे उतरायचं काम चाललेलं आहे. आता जेवढे पण आहेत जे की म्हणजे आपल्या जंगल विलामधले जेवढे पण झाडे आहेत आंब्याचे, ते त्यात ते उतरवायचे काम चाललंय. तर म्हणलं आज उतरून घ्या. दाजी सकाळी कालपासून म्हणत होते की आंबे उतरून घ्या रे, रोज 4-4 खाली पडतेत. उठलं का त्यांची चक्कर इकडं आपल्या पूर्ण झाडांमध्ये असती, आणि मग 4-4 5-5 घेऊन यायचे घरी, आणि मग लगेच म्हणायचे कापा याला. म्हणजे झाडाला पिकलेला आंबा हा इतका गोड लागतो ना की त्याची तुलना कशातच होऊ शकत नाही. तर आभाळ इतकं आलंय बघा, गडगड गडगड करता एकाच झाडाला पहा एवढे निघले तर आणखी अजून बाकीचे निघतील. आता थोडं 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 करून म्हणजे हे जे आंबे आहेत सगळा लंगडा आंबा, परत अजून काय काय सगळ्या वेगवेगळ्या आंब्यांचे प्रकार आहेत. हापूस आहे, सगळे वेगवेगळे आहेत. छोटे आहेत सगळे झाडं, पण आंबे भरपूर म्हणजे त्यांनी ह्या वर्षी मात्र दिलेत. दरवर्षी कसं आता गेले 3 वर्षापासून म्हणजे 3 वर्ष झाली या आंब्यांना लावलेलं, तर मागच्या वर्षी एवढे बरं म्हणजे एवढे काय आले नव्हते त्याला, पण ह्या वर्षी चांगले बऱ्यापैकी पहा एका झाडाला
नाही, मागच्या वर्षी जास्त होते स्वाती उलट.
नाही ग कमी होते.
हा
हा या वर्षी एकाच झाडाला बघा एवढं आले म्हणल्याच्या नंतर अजून तर सगळ्याच झाडाचे तोडायचे आपल्याला.
या झाडाच्या अजून लई काढायचे, आतमध्ये लई येतात.
हा, मग त्या मानाने बरंच झालं ना. जसं तसं झाडं मोठे होत चालते तसं तसं आंबे सुद्धा जास्त जास्त प्रमाणात येत चालणार आहे. पण हे किती केलं तरी कलम केलेला आंबा आहे, त्याच्यामुळे हा म्हणावा तितका एवढा असा मोठा होणार नाही. जसं की गावठी आंब्याचे झाडे हे भरपूर मोठे मोठे होते, तसं हा काय होणार नाही.
तिकडची झाडं तर आम्ही सगळे लोकांना सोडले खायला, कुणी यान खाऊन जा म्हणलं.
हा,
रस्त्याच्या खाली, रस्त्याच्या साईडलाच आहे ना, मग पिकून भरपूर पडायचे. आम्हाला खूप दिवसापासून बाबा म्हणते अरे ते उतरवा उतरवा, पण ते काय खाल्ले जात नाही उतरायला. कोणाला एवढं कोणाला बोलवायचं उतरवायचं, एखादं पडलं जडलं. आमचे बाबा इथून मागं उतरवायचे, पण ह्या वर्षी त्यांना आम्ही स्ट्रिक्ट सांगून ठेवलं चढायचं नाही म्हणून.
पण त्यांच्याच्यानी हा
उगाच म्हातारपणी पडले जडले तर उगाच व्हायचं कुठं ना.
आणि त्यांच्यानी आता म्हणजे सगळे आंबे काढणं होत नाही, तर उगाच म्हणजे थोडे थोडे काढते जेवढं चढता येईल तेवढं, आणि बाकीचे सगळे तसेच राहतात. आणि ते आज उतरू उद्या उतरू असं करून करून ते सगळे पडून गेले. आता शेजारच्या काकू तिथं म्हणत होते आम्हाला की येणार जाणारे सगळेजण म्हणजे डायरेक्ट तोडून तोडून नेतात ते. म्हणलं जाऊ द्या आता, रस्त्याच्या कडाला असणारे म्हणजे खायची जिन्नस आहे, असो जाऊ द्या मरू द्या. त्या म्हणल्या सगळे आंबे तुमचे या वर्षी लोकांनीच खाल्ले. म्हणलं जाऊ द्या खाऊ द्या लोकांना, खायचीच गोष्ट आहे. तर मग म्हणलं जाऊ द्या आता. तर वा आभाळ बघा कसं गरजते. तर पहा झुपकीच्या झुपके आंबे उतरायचं काम चाललंय मस्त. आता एक 8 दिवसामध्ये हे सगळे आंबे पिकतील.
हा केशर आहे, केशर आहे ना हा.
हा केशर आहे, हा हवाला केशर आहे. तर आता एवढे आंबे बघितल्याच्या नंतर गावरान ते गावरानच असतं आणि घरचं ते घरचंच असतं. विकत आपण कितीही आणून खाल्ले तरी पण ती मजा वेगळी आणि घरी असणं ज्या म्हणजे आपण घरचं जे आहे ती मजा वेगळी. आता
आता ताईंना ह्यावेळेस मी ते देठासहित तोडलेत बरं का. मागच्या वेळेस बरेच ताई दादा म्हणले की त्याच्यामुळे आंबे खराब होते, तुम्ही देठासहित तोडत जा, तर म्हणून मी ह्यावेळेस देठासहित तोडलेत प्रत्येक आंबा.
हा, तर आता पिकल्याच्या नंतर आता तुम्ही म्हणता एवढे आंबे येऊ का आम्ही आंबे खायला, तर या नक्कीच या, या आंबे खायला. जसं की त्या दिवशी आम्ही व्हिडिओ मध्ये म्हणलं होतं की जसं की गेट वरती लावलेलं आहे की परवानगीशिवाय कोणी आत येऊ नये, तर त्याच्या आदल्याच दिवशी नेमकं एक मावशी येऊन गेल्या होत्या आणि त्या त्यांच्या कोणीतरी म्हणजे सराउंडिंग मध्ये नातेवाईकांनी कमेंट केली की ताई कालच माझी मावशी येऊन गेली आणि तुम्ही लगेच आज असं म्हणल्या. तर असं काही नाही ताईंनो, प्लीज वाईट वाटू घेऊ नका तुम्ही.
नाही नाही ताई ना, लेडीज असल्या ना तर काही वाटत नाही, पण तुम्हाला सांगू का रोजचे 5-6 जण तरी भेटायला, तर त्यातले काही जेंट्स पण असतात फक्त.
हा
मग आमच्या म्हणजे हा, किंवा मग माझ्या मिसेसला न्यायचं किंवा फक्त मग घराचं स्ट्रक्चर पाहण्यासाठी, घराचं प्लॅनिंग पाहण्यासाठी.
हा, म्हणजे फक्त विला पाहायसाठी आणि
तुमचे दाजी कधी कधी घरी नसतात. लेडीज असल्यावर काही प्रॉब्लेम नाही, नाही विचारता येऊ द्या त्यांच्याबरोबर कुणी, पण कोण कशा पर्पज येतं आपण कोणाचं काही सांगू शकत नाही ना. तर ताई माफी असावी, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका मावशी तुम्हाला, कारण तुमचं आमच्या काही डोक्यातच नव्हतं.
हा
तुम्ही येऊन गेले त्या दिवशी सकाळी एक 2-3 जेंट्स आले होते, पुण्यावरून आले ते, आणि डायरेक्टली आतमध्ये आले, तुमचे दाजी पण नव्हते घरी.
हा हा हा
मग त्याच्यामुळे थोडंसं माणसाला वाटतं की आपण लेडीजच एकट्या घरी असतो आणि न विचारता म्हणजे येणं वगैरे असं. लेडीज असल्यावर काहीही प्रॉब्लेम नाही.
हा, आणि म्हणून आम्ही ते तसं म्हणलो होतं. चला असं ते तुम्ही समजून घेताल अशी आशा करतो आम्ही. आणि हा
आणि रोजचं कुणी ना कुणी आहेच, असं नाही की त्याच दिवशी रोज रोज पाच सहा पाच सहा जण कुणी ना कुणी येतातच. त्याच्यामुळे आम्ही म्हटलो की ह्या बोर्डचा काहीच उपयोग नाहीये. बाकी मनाला काही अजिबात लावून घेऊ नका मावशी, तुम्हाला पण काही चुकलं असेल तर माफी असावी.
चला वीज पण चमकायला लागल्यात बघा बरंच लांब लांब आहे बा, आवाज येतोय, आभाळ पण गडगडायला लागले. आता लाईट नाहीये, एक 8 दिवस झाले आणि स्वयंपाकाला पण लवकरच लागावं लागन. तर लाईट नसलेला अनुभव मला तुमच्या सोबत थोडक्यात शेअर करायचा होता. जसं की जुनं ते सोनं आपण जे म्हणतो ते मात्र आज आयुष्यात पहिल्यांदा अनुभवायला म्हणजे मिळालंय बरं का. तर ते कसं, तर पहा पहिले लाईट नव्हत्या काय नव्हत्या, तर काय म्हणतात ना आपण मेणबत्तीवरच पहा पहिले दाजीन ते सांगायचे आम्ही मेणबत्तीवरच अभ्यास करायचो, मेणबत्तीवरच सगळ्या गोष्टी स्वयंपाक पाणी सगळं काही व्हायचं, मोबाईल नव्हते, टीव्ही नव्हता, तर हा चिमणी सॉरी, तर 6, 6:30च्या आतच म्हणजे जोपर्यंत उजेड आहे तोपर्यंतच सगळं जेवण वगैरे बनवलं जायचं आणि एक 7च्या आत जेवण वगैरे करून माणसं झोपत होते आणि सकाळी लवकर उठत होते.
चिमणी चिमणी मेणबत्ती नाही, चिमणी.
तर आमच्या बाबतीतही आता लाईट गेल्यापासून तसंच व्हायला लागले, कारण मोबाईलला चार्जिंग नाही, मुलं टीव्ही पाहू शकत नाही, तर उजेड आहे तोपर्यंतच लवकर, कारण अंधार पडल्यावर स्वयंपाक होणार नाही, म्हणून उजेड आहे तोपर्यंत लवकर स्वयंपाक करायचा आणि झालं का मग लवकर लगेच खायला मिळतोय पहा, आणि लवकरच झोपतात ते
खरं सांगू का, स्टार्टिंगला 3 दिवस आमची इतकी चिडचिड झाली ना, इतकी चिडचिड ना, म्हणजे प्रत्येक गोष्टीत चिडचिड. पाणी नाही, बाहेरून पाणी आणायचं, मग ते बाहेर सगळं सगळं काय असं खूप चिडचिड झाली. पाणी आणि लाईटची आपल्याला खूप सवय असते. मग ते 2 दिवस चिडचिड झाली, तिसऱ्या दिवशी आपोआप आम्हाला सवय लागून गेली की सगळेजण एकत्र येत आहेत, मुलं सुद्धा टीव्ही पाहत नाही, येऊन गप्पा मारायला लागले. आम्ही सुद्धा मोबाईल वगैरे सगळं काम ठेवून जे बी आमचं बुकिंगचं आहे ते स्टाफ फोन घेऊन जातात
त्यांच्या घरी. आता आमच्या इथं लाईटच नाही मानल्या होती, त्यांच्या घरी घेऊन जातात. आणि मुलं पण बघा म्हणजे तसं खेळतच नव्हते हो, नुसता मोबाईल आणि टीव्ही, मोबाईल झालं का टीव्ही, जास्त करून टीव्हीच पाहिजे. आणि आता मात्र कुठं वयांचे एरोप्लेन बनव, बोट बनव, वरती फेकतोय ध्रुव, रुद्र आणि ध्रुव छानपैकी खेळतात ते, सायकल खेळतात ते, बाहेर येऊन माती खेळतात ते, म्हणजे हा परिणाम. आणि दुसरं तर पहा रोजची जी कामं होती त्यापेक्षा आताची जी लाईट नसल्यावरची जी कामं आहे ती उलट आमची लवकर होतात ते. ती कशी, तर वरती आपण मशीनच्या भरोशावर म्हणजे तसं मशीनच्या भरोशावर लाईट येईन मग आपण कपडे धुवायला टाकू हे ते, मग एकाची आंघोळ होणार असं. आता सरसकट सगळे पोरं एकखट्टे आम्ही बाहेर घेतो, तिघाच्या तिघ, तिघांनाही सोबत आंघोळ घालतो, म्हणजे एका कमी टायमामध्ये जास्त काम व्हायला लागलेले येतं. आणि शिवाय चवीलाही अन्न पदार्थ एवढे छान लागायला लागलेत, म्हणजे जेवणाच्या भाज्या वगैरे, की जसं आपण मिक्सरचा उपयोग करून सगळ्या गोष्टी करायचो, आता मात्र खलबत्ता घेऊन मस्त ठेचायचं आणि तशीच आबडधोबड भाजी बनवायची.
दिवशी दाजी म्हणायला लागले मला मस्त पाट्यावर त्याचा आवाज वगैरे यायला लागलाय म्हणे. पण काय होतं की शूट करताय ना आम्हाला डेलीचे ब्लॉग, कधी कधी पॉवर बँक दुसरीकडे ठेवून आणायची, मग ते त्याच्यामध्ये मोबाईल थोड्या वेळापुरता चार्ज करायचा, त्याच्यामुळे सगळ्या घडामोडी शूट करता आल्या नाही. नाही ते म्हणले पाट्यावरच आवाज यायला लागला जुन्या कशा आजेबाई. ते म्हणले अजून 15 दिवस 20 दिवस सगळीकडे लाईट गेली तर जात्यावर दळायला सुरुवात करते सकाळी सकाळी.
हा, सगळं म्हणजे जुनं ते रूढी परंपरा सगळ्या पुढे यायला लागतील. आणि असंच जर पेट्रोल आणि डिझेल जर बंद झालं ताईंनो, तर मला सांगा, तर परत आपण तिथंच येऊ, म्हणजे सायकलीवर येऊ.
सायकली एखाद्या
सायकलीवर परत सगळं पुढचं जाणं येणं स्थलांतर होणार. म्हणजे या ज्या गोष्टी आहे त्या सगळ्या परत पुन्हा होणार आहे पहा. पण मग जे आहे ते पहिलं जुनं ते सगळं अनुभवायला मिळायला लागले सगळ्याच गोष्टी. म्हणजे 2-3 दिवस चिडचिड झाली, पण आता मात्र एक प्रकारचं सामूहिक असं छान वाटायला लागलं. सगळ्या गोष्टी, लवकर झोपणे, लवकर उठणे, काम व्यवस्थित होतात, ते लवकर स्वयंपाक होतोय आणि खलबत्ता, त्याच्यानंतर जात्याच्या गिरण पहा. जर आता लाईट जर अख्ख्या गावातच जर अजून 20 एक दिवस आली नाही तर जातच अक्षरशः दळायला घ्यावा लागणार आहे बायकांना आणि पीठ त्याच्यावर दळावं लागणार आहे. ह्या गोष्टी म्हणजे आता
तुमच्या दाजींना तर लय आनंद झालाय ग. काल मला म्हणत होते तो मला काही म्हण, मला लय आनंद झालाय म्हणले, असं लाईट नाही तर म्हणजे बऱ्याचशा अशा गोष्टी नॅचरल व्हायला लागल्यात म्हणले घरामध्ये विदाऊट लाईटच्या.
हा, सगळे मिळून मग ते बाल्कनीमध्ये झोपायचं आणि मज्जा पण तेवढी वेगळीच. निम्म्या रात्रीत जर पाऊस आला का सगळे उठून सगळ्यांची आथरून पांघरून घेऊन मग ते पळत सुटायचं घरांमध्ये. म्हणजे एक ते आनंद वेगळा असतो. आणि असं जर लाईट असतं तर हा अनुभव आपण म्हणजे आनंद हा अनुभव शकत नाही. किती प्रयत्न केला तर लाईट असलं आपण किती म्हणलं नाही मिक्सरवरती वाटायचं, काय म्हणतात खलबत्त्यानेच कुटायचं, पण नाही करत आपण तसं. तर म्हणजे ते सगळं काही जे आहेत लाईट नसलेले परिणाम हे सगळे वेगळे व्हायला लागले.
आळशीपणा अंगामध्ये लाईट नसल्यावर करावंच लागतंय.
हा हो, सगळ्यात महत्वाची गोष्ट मला ही तुमच्यासोबत शेअर करायची होती की जसं की
बाबा काळा टप आणा ना,
हा, तर जसं की काल एका ताईंची कमेंट होती की आता कमेंट आम्ही वाचतो आणि उत्तर देत नाही, फक्त वाचतो वाचत नाही असं नाही, की एवढे मोठे बिल्डर आहेत मग तुम्ही पाणी साठवण्याच्या सिस्टीम किंवा सोलर पॅनल का नाही बसवते आणि असं म्हणजे त्यांनी कमेंट केली ती आता ते आम्ही वाचली.
काळा टप आणा काळा.
पण मग मला हे सांगायचं की ताईंनो, सबस्क्रायबर फॅमिली आपली एवढी मोठी आहे, सोलर पॅनल बसवायला काही नाही ताईंनो, उद्या म्हणलं तरी बसू शकतो. सोलर पॅनल असतील तर त्यांनी प्लीज रिप्लायमध्ये सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा की पावसाळ्यामध्ये त्या सोलर पॅनलचा तुम्हाला कितपत उपयोग होतो हे आम्हाला सांगा. पावसाळ्यामध्ये त्या सोलर पॅनलचा उपयोग होतो का? प्लीज तुमचा अनुभव शेअर करा, कुणाकुणाच्या घरी आहे ते पण कमेंट करून नक्की सांगा आणि नक्कीच त्याचा उपयोग होतो का हे पण सांगा, म्हणजे आम्हालाही थोडं सोयीस्कर पडेल.
पण आपल्याला नाही बसवायचं आपल्याला.
हा चला असो, त्याला पाऊस यायला लागलेला आहे, जेवढा उतरून झाला तेवढा उतरून झाला, बाकी आता राहिलेला सकाळी सकाळी उतरू मग आता.
पण आता हा घरी घेऊन जायचा कसा?
हे आलेत ना ते काय. आणि अक्कांविषयी बऱ्याच ताई बोलतात ते की अक्कांची तब्येत ठीक आहे का आणि घरी आणलं का, तर आता बऱ्यापैकी ठीक आहे. अजून डॉक्टरांनी काही सांगितलेलं नाही तसं की सोडतील की नाही, म्हणजे डिस्चार्ज देतील की नाही, तर जसे देतील तसं तुम्हाला व्हिडिओ मार्फत आम्ही शेअर करूच. तर पहा लई यायला लागलेला आहे, जबरदस्त येणार आहे आता, पाणी पाणी करणार आहे डायरेक्ट पाऊस.
ऐक ना,
आले मेजर. <laughs> तेच म्हणले होते मी ना उद्या आल्यावर उतरतो, पण म्हणलं चला आम्हीच घेऊ उतरून.
रोज उद्या उद्या चाललंय, लय वारा सुटलं.
चल चल चल, राहू दे आता, नंतर नेऊ आपण. तर पहा आता मधूनच जावं लागलंय आम्हाला. आभाळ बघा एकदम काळं झालंय.
हापूस आहे बरं का स्वाती.
तो हापूस आहे. चला आता चल, नाही सगळे वल्ले हो आपण. इकडून आलाय पाऊस भरपूर, काळं झालंय पूर्ण आभाळ.
मग घेते काढून तेवढं.
हे पण आले, चल आपण काढू सगळ्याकडून सगळे पटापटा. पहा किती जोराचा पाऊस आलाय आणि आमची चंदन कस्तुरी बघा भर पावसात पावसाचा मार खाऊ राहिलेत बघा. आता लय मोठा टपाटा थेंबे. तर हे पहा जोरदार पाऊस व्हायला लागला म्हणल्याच्या नंतर गरमागरम चहा हा झालाच पाहिजे. आज चक्क आमच्या ताईला सुद्धा चहा पिऊ वाटलाय, तोही कोरा. आणि म्हणली मी गवती चहा घेऊन येते. तर बा आमच्या पावसात भिजत चालली बघा आता. तिला म्हणलं नको जाऊ, म्हणली नाही जाऊ दे, हा आनंद परत पुन्हा कधी भेटत नाही, आनंदच घ्यायचा जीवनाचा. तर चला ते बघा गेली आणायला. बरं झालं हे पण हॉस्पिटल मधून आताच आलेत, नाही तर इतकं पाऊस आणि म्हणजे हे झालं असतं ना, भिजले असते. भिजली भिजली भिजली, नको म्हणलं तर ऐकत नाही.
झाड उपसून आलं, झाड डायरेक्ट.
जाऊन दे मरून दे, बरं आलं मसले डफाळलेले, काही नाही होत तेवढ्याने. अगं बास
जाऊ दे, यावा भिजले तेव्हा भिजले, काय आता धुवून घेते एकदा, माती लागलेली त्याला.
बाहेरूनच धुवून आण, तिकडून नळावरून आहे, घरात पाणी नाही आणावं लागन घरात पाणी.
नॅचरल वॉटर मध्ये धुतलं ना आता अजून काही. तर चला चहाचा टाइम झालाय आणि वाजलेत आत्ताशी पहा 5, पण इतकं वातावरण ना हे झालंय की असं वाटतंय संध्याकाळच झाली, 6 6:30 7 वाजलेत. खालीच ठेव, वरती राहणार नाही. मग आता चहाचा टायमिंग झालाय सगळ्यांचा, बाबाचा त्यांचा. मग आता चहा ठेवा म्हणलं. स्वाती खिडकीत पण नाही राहणार, लावून घे. भांडे धुतलेले तसेच आहेत, आता भांडी वगैरे लावून संध्याकाळचं रुटीन सुरू. आज 5 वाजताच असं वाटायला लागलेलं आहे 7 वाजलेत की काय, असं वातावरण झालंय. आणि पाऊस तर इतका धो धो चाललेला आहे बाहेर. आता अजून एखाद्या पावसामध्ये पाण्याचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाणार. हे बघा, वाव.
पहा पाऊस थांबलाय, वरनं खिडकीतून बघितलंय चांगलं, डोंगरावरून झरे पाझरू राहिलेत, म्हणजे झरे खाली वाहू राहिलेत आणि आवाज एवढा खळखळ येतोय की मन राहावं ना. आर्यन पण म्हणला तर मला पाहायचंय की कसं पाणी कोसळतंय खाली. आणि पाऊस बघा कसला जबरदस्त झाला, अक्षरशः आमच्या झाडांचे आळे गच्च भरलेत, पाणी पाणी झालंय एकदम. आणि डोंगरावरून सुद्धा पहा, तुम्हाला दाखवते आता मी, की कशा पद्धतीचा झरा वाहतोय पहा वरतून, एवढा खळखळ मस्त आवाज, एकदम पॉझिटिव्हिटी निर्माण झालेली आहे सगळे वातावरण पाऊस आल्याच्या नंतर. तर पहा पाणी पहा. तर हे पहा आता चाललोय आम्ही डोंगराच्या साईडनी. आमच्या आधी आत्ता मी पहिले येऊन बघून गेले आणि मग आर्यनला आवाज दिलाय बरं का. आमच्या आधी बरेच म्हणजे चिल्ले पिल्ले येऊन सगळे बघून गेले, तर कारण आवाजच इतका खळखळ येत होता. तर त्या आर्यनला घेऊन आले मी आणि मोबाईल पण घेऊन आले घरी जाऊन, कारण मी चालले होते ध्रुवा आणि रुद्रला आणण्यासाठी, कारण खालच्या घरी बसवलं होतं त्यांना, लाईट नव्हती तर तिथंच दिवसभर आज थांबले होते ते. तर हे पहा, हे सगळं वरून डोंगरावरून आलेलं पाणी खाली आणि आवाज तुम्हाला येत असन पहा, हे पहा. तर इथं विहीर आहे बरं का, तर त्या विहिरीमध्ये सुद्धा पहा धो धो असा पावसाचं पाणी चाललेलं आहे बघा, आवाज येतोय. चला आता पुढं दाखवते, चला आर्यन तुला दाखवते कुठून पडतंय पाणी. हा भरपूर लांब आलो होतो आम्ही. आणि हे पहा इथं डोंगरावरून हे पहा, हे सगळा झरा खाली पाझरतोय अक्षरशः, तेच पाणी आहे बघा, ते झूम केलं इथं पाणी दिसतंय पडतानी, वरनं येतंय सगळं पहा डोंगरावरून आणि तेच पाणी सगळं खाली उतरून, हे पहा हेच पाणी सगळं खाली उतरून इकडे येतंय. हे जे आहे खाली हे पाणी सगळं वरनं येतंय पहा, इतकं भारी वाटतंय ना का बस. हे पहा, आणि हेच परत तिकडं पुढं पुढं चाललंय आता वाहत वाहत बघा. वरनं म्हणजे या डोंगराच्या वरती ना थोडासा असा खड्डा केलेला आहे, खोलगा आहे आणि त्याच्यात हे पाणी सगळं साचलंय आणि तेच सगळं खाली उतरतंय. हे पहा, खूप म्हणजे भरपूर दिवसानंतर हे झरे पाहायला मिळाले. त्याच्या अगोदर भरपूर दिवसानंतर आता जास्त आता मे महिना चालू आहे पहा. मे महिन्यामध्ये तसं पाहायला गेलं तर कडक उन्हाळाच असतोय, पण ह्या वर्षी पावसाने मात्र लवकरच तोंड दाखवलंय. <clears throat> ही एक गोष्ट खूप आनंदाची गोष्ट आहे पहा. हे सगळं पाणी तिकडे सरळ सरळ जाऊन आता विहिरीमध्ये पडतंय. आता हे विहिरीतलं पाणी फक्त लोक आता शेतासाठीच वापरणार, पिकांसाठी, पिण्यासाठी नाही घेणार, कारण सगळं वरचं सगळं वाहून खाली आलंय आणि धब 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 पाण्याचा खळखळ आवाज येतोय आणि त्याच्यामध्ये पडतंय पाहते. अरे तुझा घरी आता मला जायचंय ध्रुवाला आणि रुद्राला आणायला खालच्या घरी, कारण अंधार पडायला लागलेला आहे. परत पुन्हा पाऊस यायच्या अगोदर त्यांना दोघांना घेऊन येते म्हणलं आणि मग पुढची स्वयंपाकाची तयारी करायची. आवाज येतोय का बघ आर्यन? एका साईडने आमचा जंगल विला कसा दिसतोय बघा, सगळे झाडं झाडं आणि मग नंतर घर.
हे पहा, डोंगरावरच पाणी सगळं वाहून खाली सगळं माती घेऊन पहा लोटून आमच्या पारा दारामध्ये माती आलेली सगळीच्या सगळी अक्षरशः. तरी पण हे मध्यंतरी मागच्या पावसाळ्यामध्येच इथं आम्ही असा रॅम्प बनवून घेतला होता, जेणेकरून म्हणजे पावसाचं जी पण काही माती आहे ती सगळी अशी वाहून खाली नाही यावी म्हणून. पण तरी सुद्धा बघा, इतके माती येऊन इथं थोपलीच आहे. पण बऱ्यापैकी यांनी थोडासा सपोर्ट दिलाय या रॅम्पनी, का पाणी खाली आलं नाही.
तर चला मैत्रिणींनो, छान असा पाऊस झालेला आहे आणि वातावरण तर अतिशय सुंदर झालेलं आहे. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.